कोरोचीचा निळ्या कॉस्ट्युमचा अण्णा यमगर
कवठे महांकाळ तालुक्यातला
कवठे महांकाळ तालुक्यातला एक सुनील मोहितेंचा पट्टा आहे आणि एक राजेंद्र शिंदे त्यांचा पट्टा आहे. दोन्ही वस्तादी सांगली जिल्हा तालीम संघाचे पदाधिकारी.
मी पुढचे लॉट्स कॉल करतोय. माती विभागातील चौऱ्याहत्तर किलो ऋषिकेश बिलवडे कवठे पिरान लालपीत आणि प्रथमेश पाटील रेठरे दरा निळीपीत तयार राहायचा आहे. तेजस पाटील कामेरी लालपीत, सुशांत शेजोळ खलाटी निळीपीत तयार राहायचा आहे.
पटाला लागण्याचा प्रयत्न, काकेतना हात चढवलेला आहे भारत पवारनं, हप्ते घातलेले आहेत भारत पवारनं.
शहाऐंशी किलो माती विभाग मनीष पवार मसुचीवाडी लालपीत आणि अनिकेत पाटील खेड निळीपीत, पवन डुबाल शिवाजीनगर लालपीत आणि विवेक काकडे मालगाव निळीपीत तयार राहायचा आहे.
मैदान मैदानी हॅलो हॅलो
माती विभाग. ब्याण्णव किलो माती विभाग प्रतीक गौंड शेटफळे लालपीत, सचिन माने शेगाव निळीपीत, सचिन मुळीक नेरले लालपीत, संतोष इरकर सांगली निळीपीत.
हॅलो
या सर्व पैलवानांनी तयार राहायचं.
आणि काय तर घडणार आहे बर का. पटला पटा लागला तिथंच खेमी डावाची पकड घेतली होती. कुस्ती जर नकारात्मक दिसायला लागली तर वॉर्न दिला जातो. त्याही स्थितीत तशीच झाली तर परत पॅसिव्ह दिला जातो आणि पॅसिव्ह दिल्यानंतर ऍक्टिव्हेट पिरियड चालू होतो तीस सेकंदाचा. गुण घेतला नाही तर समोरच्याला आपोआप गुण दिला जातो. आणि बाप रे बाप, पोझिशन बघा, पोझिशन बघा.
पुढची कुस्ती माती विभागातील तयार राहायचा आहे.
शून्य दोन
प्रताप खिलारी करगणी लालपीत, विशाल जाधव रेड निळीपीत तयार राहायचा आहे.
परत फट काढला आणि झोनच्या बाहेर. रेड गुण रेड कॉस्ट्युमच्या पैलवांना एक गुणाची कमाई केली. चालू कुस्तीचा गुण फलक आहे एक दोन. निर्णायक कुस्ती दोघांसाठी. दररोज कुस्त्या चालू आहे, दररोज कुस्त्या. कोण होणार या महाराष्ट्राचा महाराष्ट्र केसरी याचा फैसला होणार आहे कर्जत जामखेडला आणि त्याची निवड चाचणी सांगली जिल्हा तालीम संघाची वायफळेला. छडी टांग लावण्याचा प्रयत्न आणि हो, करा की टाळ्या जरा दोघांना. एक चार न कुस्ती चालू आहे. रेड कॉस्ट्युम एक गुण, ब्ल्यू कॉस्ट्युम चार गुण. तीन गुणाची निर्णायक आघाडी अण्णा यमगरची. ती आघाडी तोडून पुढे जाण्याचा प्रयत्न आहे आता भारतचा. तिसऱ्या मिनिटाचा राऊंड चालू झालेला आहे. कला जंगला बसण्याचा प्रयत्न होता भारत पवारचा. छडी टांग लावण्याचा प्रयत्न होता अण्णा यमगरचा. डाव प्रतिडाव चालू आहे. पीर गैबी हजरत रोज वायफळे वीज तेथून एक त्याचं नाव, गावाचं नाव वायफळे. आणि बाहेरली म्हणतात या डावाला, बाहेरली. काय होईल सांगता येत नाही. आर या पार कुस्ती होत असत्या स्पर्धेत. इथं सुटासुटी नाही, बरोबरीत नाही, काय भानगड नाही, लागलं ते निकाल लागतो, निकाल लागतच असतो. आणि पुट्टी पुट्टी उचलण्याचा प्रयत्न दरम्यान झोनच्या बाहेर दोन गुणाची कमाई केली. कुस्तीचा स्कोर आहे चार चार. करा की टाळ्या जरा दोघांना, जेवढ्या टाळ्या वाचीला तेवढी त्यांच्या रक्ताला उचळ्या पडत्यात. अशा कुस्त्या वायफळे नगरीला. परत हप्ते बांधण्याचा प्रयत्न. तावून सुला करून कुस्त्या लावलेली, अशा कुस्त्या चालू आहे.
शेवटचे अठ्ठेचाळीस सेकंद. परत एक गुणाची कमाई केली भारतना. शेवटचे अडतीस सेकंद राहिलेले. कुस्ती अशी चालू आहे. सर्व होऊन चालले बघता बघता. कथा जुळत आली आता, कथा जुळत आली आता. शबास शबास, वाह काय कुस्ती. वायपळेकरांच्या चेहऱ्यावरती समाधान झळकायला लागलं. आणि बापरे बाप, आणि हो दरम्यान वेळ समाप्त. संपलेल्या कुस्तीमध्ये अण्णा शिवाजी यमगर चोरोची हा पैलवान विजय झालेला आहे. एक धक्कादायक निकाल बसलेला इथं गादी विभागावर. अण्णा यमगर चोरोची विजय. राजेंद्र शिंदे तात्यांचा पट.